मी bhimrao kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, बांगलादेशाच्या पंतप्रधान शेख हसीना यांना फाशीची शिक्षा दिलेली आहे, नोंदवलेली आहे. तिथलं जे स्थानिक न्यायालय आहे या न्यायालयानं फाशीची शिक्षा दिल्याने बांगलादेशमध्ये पुन्हा एकदा उद्रेक झालेला आहे आणि पुन्हा तो उद्रेक हा जाळपोळीकडे गेलेला आपल्याला पाहायला मिळतोय. तर ही शिक्षा का झाली? मानवतेविरोधात त्यांनी जी काय कटकारस्थान केली यामुळे त्यांना फाशीची शिक्षा झाली की काय, याचा आपण सविस्तर व्हिडिओ बघितला तर आपल्या लक्षात येईल की नेमका काय प्रकार आहे हे आपल्या लक्षात येईल. तर सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, पंतप्रधानाला मृत्युदंडाची शिक्षा देणं हे काय बहुधा पहिलं उदाहरण नाही, तर या अगोदर सुद्धा सद्दाम हुसेन असतील किंवा अजून काही पंतप्रधान असतील, तसंच पाकिस्तानचा क्रिकेटपटू आणि पाकिस्तानचा पंतप्रधान इम्रान खान याला देखील जन्मठेपेची शिक्षा झालेली आहे. तर शेख हसीना यांना फाशीची शिक्षा, तर सद्दाम हुसेन यांना देखील फाशीची शिक्षा दिली गेलेली आहे. आजवरच्या इतिहासामध्ये अनेक पंतप्रधानांना फाशीची शिक्षा तसंच दोषी आढळले म्हणून त्यांच्यावरती कारवाई केली गेलेली आहे. तर आता हे प्रकरण नेमकं काय आहे ते सुद्धा आपण बघू. बघा, गेल्या वर्षी जुलै ते ऑगस्ट महिन्यामध्ये झालेलं तरुणांचं जे आंदोलन आहे, या आंदोलन प्रकरणी म्हणजे हिंसाचार प्रकरणी शेख हसीना यांच्यावरती मानवतेविरुद्धचा गुन्ह्याचा ठपका ठेवण्यात आला होता आणि त्यामध्ये त्यांना मृत्यूदंडाची शिक्षा सुनावण्यात आलेली आहे. आता शेख हसीना ह्या सध्या भारतामध्ये राहत आहेत आणि भारतामधला त्यांचा विजा संपलेला असताना देखील मोदी सरकारनं त्यांना इथं ठेवलेलं आहे. आता बांगलादेशमध्ये तिथल्या सरकारनं यांना हस्तांतराची प्रक्रिया सुरू केलेली आहे की बाबा त्यांना आमच्या देशामध्ये पाठवून द्या, परंतु अजून भारतानं पाठवून दिलेलं नाही. आता शेख हसीना ह्या भारतात राहतात. तिथले जे न्यायमूर्ती आहेत मोहम्मद गुलाम मुर्तझा म्हणजे मुजामदार यांच्या अध्यक्षतेखाली 3 सदस्यीय आंतरराष्ट्रीय गुन्हे न्यायाधिकार एक ने म्हणजे समिती निर्माण केली होती आणि त्या समितीने म्हणजे कोर्टाचं जे खंडपीठ असतं ज्याला आपण म्हणतो असं खंडपीठ स्थापन केलं होतं आणि त्या खंडपीठाने हा निकाल दिलेला आहे. आता न्याय जे करणं शेख हसीना यांनी हे जे तिन्ही आरोपांमध्ये त्यांना दोषी ठरवलेला आहे, या तिन्ही आरोपांमध्ये दोषी ठरवलेला आहे आणि या तिन्ही आरोपांमध्ये त्यांना शिक्षा सुनावली गेलेली आहे. माजी गृहमंत्री असदुद्दीन जाम खान कमाल यांनाही मृत्यूदंडाची शिक्षा ठोठवलेली आहे. बघा, जसं बांगलादेशमध्ये घडलंय तसंच नेपाळमध्ये सुद्धा घडलेलं आहे आणि तसंच काहीच श्रीलंकेमध्ये सुद्धा घडलेलं होतं. आता त्या ठिकाणी माजी पोलीस महानिरीक्षक अब्दुल्ला अल मानून यांना माफीचा साक्षीदार बनवण्यात आलं होतं आणि माफीचा साक्षीदार बनवलेलं होतं, त्यानंतर त्यांना जेलमध्येच डांबून ठेवलेलं आहे. आता या शिक्षेवरती शेख हसीना यांनी काय म्हटलेलं आहे ते सुद्धा आपण बारकाईने बघूया. शेख हसीना यांनी म्हणजे बघा, ढाका न्यायालयाच्या निर्णयाचा निषेध नोंदवलेला आहे. हा निर्णय पक्षपाती आणि राजकीय दृष्ट्या प्रेरित असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. न्यायालयाच्या निर्णयानंतर शेख हसीना यांच्या वतीनं 5 पानी पत्राचं निवेदन जारी करण्यात आलेलं आहे. आता शेख हसीना यांना सुद्धा मानणारा तिथं बांगलादेशमध्ये वर्ग आहे आणि तो वर्ग हा त्यांच्या पाठीशी आहे. त्या वर्गानं तिथं जाळपोळ सुरू केलेला आहे मित्रांनो. आता या शेख हसीना ह्या बांगलादेशच्या माजी पंतप्रधान आहेत, त्या देश सोडून पळून आलेल्या आहेत आणि त्या भारतामध्ये वास्तव्यास आहेत. त्यांना मृत्यूदंडाची शिक्षा सुनावल्यानंतर अंतरिम सरकारचा अवामी लीगचा राजकीय शक्ती म्हणून अवैध ठरवण्याचा एक मार्ग आहे असं शेख हसीना यांनी म्हटलेलं आहे. म्हणजे त्यांनी त्यांचं जे 5 पानी पत्र जे जारी केलेलं आहे त्याच्यामध्ये बरंच असं काय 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 म्हटलेलं आहे. आवामी लीग हा शेख हसीनांचा पक्ष आहे. यापूर्वी शेख हसीना यांनी हा प्रकार तमाशा असल्याचं म्हटलं होतं. आता त्यांनी हे सर्व आरोप फेटाळून लावलेले आहेत. माझ्यावर लावण्यात आलेले आरोपांचे पुराव्यांचे वस्तुनिष्ठ मूल्यांकन व चाचणी केली जाईल असा योग्य न्यायाधीशांसमोर सामना करण्यास मला काहीही भीती वाटत नाही असं त्यांनी म्हटलेलं होतं. आता कोर्ट प्रक्रियेमध्ये हे जे वातावरण झालेलं आहे की काय आता त्या देशामध्ये कसं काय या बाजूनी काय त्या बाजूनी लोक झालेले आहेत. शेख हसीना यांच्या बाजूने सुद्धा अनेक लोक उभे राहिलेले आहेत. आता अंतरिम सरकारने हे आरोप हेग गरीमधील आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी न्यायालयासमोर आणावेत असेही आवाहन शेख हसीना यांनी केलेले आहे. म्हणजे त्यांनी असं म्हटलेलं आहे की ढाका या न्यायालयाने जो निर्णय दिलेला आहे, मला मृत्यूदंडाची शिक्षा दिलेली आहे, हा निर्णय सुद्धा आंतरराष्ट्रीय न्यायालयापुढे गेला पाहिजे असं काहीसं त्यांचं मत आहे. परंतु त्यांना जी शिक्षा झाली ही मात्र मृत्यूदंडाची शिक्षेनं हे त्यांना सध्या तरी धक्का बसलाय असं म्हणता येईल. आता शेख हसीना यांना मृत्यूदंडाची शिक्षा सुनावल्यानंतर न्यायालयाच्या आत आणि बाहेर मोठ्या संख्येने लोकांनी जल्लोष केला, म्हणजे जे विरोधातले लोक आहेत त्यांनी, असं ढाका येथील उपस्थित बीबीसी यांनी सांगितले. निकाल जाहीर झाल्यानंतर मात्र या प्रकरणी निकाल 6 भागात दिला असंही न्यायालयाने म्हटलेलं आहे. 453 पानांचा हा निकाल न्यायालयाने वाचून दाखवलेला आहे. म्हणजे <clears throat> ह्याचे आरोप जे आहेत जूनमध्ये निश्चित करण्यात आलेले होते. त्याचबरोबर त्यांच्यावरती इस्लामिक युक्तिवाद केला होता गेले की जुलै ते ऑगस्ट दरम्यान 1400 जणांची हत्या केल्याचा आरोप देखील त्यांच्यावरती लावण्यात आलेला आहे. 25,000 लोक जखमी झाले हा देखील आरोप त्यांच्यावरती सध्या लावण्यात आलेला आहे. आता फिर्यादी पक्षानं न्यायालयासमोर मृत व्यक्तींची यादी देखील सादर केलेली होती. म्हणजे जे आंदोलन झालं शेख हसीना यांच्या विरोधात, त्या आंदोलनामध्ये जे मृत्युमुखी लोक पडली तसंच जखमी झाली, ह्या सर्वांना जबाबदार शेख हसीना यांना धरलेलं आहे मित्रांनो. तर आता शेख हसीना यांच्यासह 3 जणांविरोधात आरोपपत्र दाखल केलेलं आहे. म्हणजे ते पंतप्रधान, केंद्रीय गृहमंत्री यांच्या विरोधात ते दाखल करण्यात आलेलं आहे. याचं समर्थनार्थ न्यायालयात 747 पानांचा दस्तऐवज देखील सादर करण्यात आलेला होता. आता ह्यामध्ये असं म्हटलेलं आहे की या 3 आरोपींच्या विरोधात हत्या, हत्येचा प्रयत्न, हत्येचा कट, मदत करणं आणि प्रोत्साहन देणं, चिथावणी देणं असे गुन्हे दाखल केलेले आहेत. त्यात ताजुल इस्लाम यांनी न्यायालयाला माहिती दिली की या 5 आरोपींमध्ये 13 जणांच्या हत्येचा आरोप देखील समाविष्ट करण्यात आलेला आहे. आता शेख हसीना यांनी गेल्या वर्षी 14 जुलैला पंतप्रधान असताना एक पत्रकार परिषदेत विद्यार्थ्यांना रझाकारीची मुलं आणि नातू म्हणून चिथावणी दिलेली होती. तर तो देखील आरोप त्यांच्यावरती सध्या लावण्यात आलेला आहे. आता या ठिकाणी जो जाळपोळ झाला किंवा काय झालं हे सगळे गुन्हे त्यांच्यावरती दाखल केलेले आहेत. आणि सदर त्या 5 ऑगस्ट रोजी देशातनं पळून भारतामध्ये आल्या, तिथलं एक विमान घेऊन त्या इकडं भारतामध्ये आल्या आणि तेव्हापासून त्या भारतातच वास्तव्यास आहेत. आता त्या दिवशी देखील अनेक आंदोलकांना मारहाण झाली होती, अनेक आंदोलनांवरती फायरिंग केलं गेलं होतं, त्यामध्ये देखील अनेक आंदोलनाचा मृत्यू झाला होता. परंतु सध्या आता हे एकच की बाबा पंतप्रधान सारख्या व्यक्तीला फाशीची शिक्षा ठोठवली गेलेली आहे. मृत्यूदंडाची शिक्षा ही शेख हसीना ज्या बांगलादेशच्या काही काळ पंतप्रधान होत्या त्यांना मात्र फाशीची शिक्षा नोंदवलेली आहे. हे सध्या तितकंच खरं आहे. तर बघा आज एवढंच. माझा सहकारी कॅमेरामन अनिकेत मी bhimrao kadale Patil, BKP 24 Marathi, Indapur, Pune.